काडेवर.
आपली कोणती कोणती गाडी आता?
हे काय आर्टिस्ट बँड उभा आहे, रामराज्य, रामराज्य फायनल.
राम.
नमस्कार फॅमिली. जरा ॲक्सिडेंट झाल्यामुळं थोडं डिले झाला गाडी लावायला नाही का. पावसाचं पण वातावरण होतं. आज आणली समीर भाईकडे गाडी आणि आपल्या गाडीमध्ये चेंजेस राहील.
ओपनिंग कधी आहे दादा आता गाडीची? 7 तारखेला. मित्रांनो, 7 तारखेला ओपनिंग आहे गाडीची. आपल्या
गडावर.
गडावरती ओपनिंग राहणार आहे 7 तारखेला.
सायंकाळी त्यामुळे.
सायंकाळी ठेंगोड्याला पण राहणार आहे मित्रांनो गाडी. जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh jadhav. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे रामराज्य बँडचं म्हणजे अपडेटचं काम म्हणजे झालेलं आहे. तर आपण आज चाललेलो आहे समीर शाह वर्कशॉपला. तिथे म्हणजे गाडीचं काम आता झालेलं आहे, गाडी जाते. तर मित्रांनो, आपण ब्लॉग बनवून घेऊ एक. गाडीचं कामला म्हणजे किती बेस लागलेले आहेत, किती शार्प येणार आहे गाडीला आणि किती साऊंड सिस्टीम आणणार आहे, त्याचा एक ब्लॉग बनवून घेऊ मित्रांनो आज आपण. तर ब्लॉग पूर्ण ब्लॉग आवडल्यावर तर लाईक, शेअर, सबस्क्राईब 100% करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, आम्ही आता इथून जाते, बघू शकतात मित्रांनो, आपण आता इथून निघालेलो आहे. तर ब्लॉग पूर्ण बघत राहा पुढे. मित्रांनो, थोडं आम्ही थांबून गेलो होतो, पाऊस चालू होता त्याच्यामुळे. तर ब्लॉग पाहत राहा पुढे. मित्रांनो, नदीला पाणी आलेलं आहे, जोरात पाणी चालू आहे मित्रांनो नदीचं, पाहू शकतात. आणि आपल्या पूलचं काम पण चालू आहे इकडे, जोरात पाणी आहे मित्रांनो. मित्रांनो, मित्रांनो, पाऊस केव्हाचा चालू होता, पाऊस आता थांबलेला आहे. त्याच्यामुळे म्हणतो चला आपण आता निघू, पाऊस थांबलेला आहे. समीर शाह वर्कशॉप आलेलो आहे. रामराज्य बँड पण आहे, बघू शकतात रामराज्य बँड आपला. अजून एक गाडी आहे मित्रांनो, आपले सागर भाऊ पण आहे, आर्टिस्ट बँड. सागर भाऊ काय चाललं? एकदम मजेत ना? आपली गाडी आहे. हा आपलं मित्रांनो आर्टिस्ट बँड पण आहे, लवकरच अपडेट राहणार आहे ती गाडी पण. भाऊ काय चाललं? कुठे गेलं समीर भाऊ? मित्रांनो आपला रामराज्य बँड इकडे आपले समीर भाऊ ते ही गाडी पण मित्रांनो कामाला आहे, पाहू शकतात. समीर भाऊंचं पण काम चालू आहे इकडे, बिल्डिंगचं काम चालू आहे मित्रांनो, बघू शकतात. आपले समीर दादा.
काडेवर
आपली कोणती कोणती गाडी आता?
हे काय आर्टिस्ट बँड उभा आहे, रामराज्य, रामराज्य फायनल.
रामराज्य फायनल झालेला आहे मित्रांनो.
हा.
गाडी बघू शकतात, पूर्ण मोठी गाडी वाटते आता पहिल्यापेक्षा. हायड्रॉलिक पण जास्त उंच आहे मित्रांनो आता. मित्रांनो आपली आर्टिस्ट बँड आहे, पाहू शकतात, पूर्ण पॅक करून आणलेली आहे मित्रांनो गाडी. गाडीचं काम लवकरच चालू होणार आहे आता या गाडीचं, आर्टिस्ट बँडचं, त्याच्यामुळे ती गाडी पण आणलेली आहे. इकडे आपली रामराज्य पण आहे मित्रांनो. तुम्ही दोघी गाड्या पाहू शकतात, दोघी गाड्या एकदम सेम आहेत लागलेली. आता दोघी ही गाडीचं म्हणजे रामराज्याचं काम चाललेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या आर्टिस्ट बँड पण आलेली आहे. काम लगेचच चालू होणार आहे आर्टिस्ट बँडचं. झाकलेली आहे गाडी मित्रांनो आपले दादांचे.
मित्रांनो, टोटल लायनरी सिस्टम आणि साऊंड सगळा नवा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आपलं हायड्रॉलिक पंप पण आहे. आता बेसचं पण काम आहे. 16 बेस राहणार आहे मित्रांनो गाडीला. गाडीला मित्रांनो 20-22 लायनरी आहेत आणि 16 बेस आहेत. मित्रांनो, ही गाडी पण कामाला लागलेली आहे आता. वर्कशॉपमध्ये लागलेली आहे मित्रांनो ही गाडी. इथं शार्पीचं स्टँड अपडेट आहे आणि आपली रामराज्य बँड मित्रांनो जी वरची लायनरी होती खाली करतायत. मित्रांनो, दोघीच गाड्या मोठ्या आहेत, म्हणजे जबरदस्त असे अपडेट राहणार आहेत दोघी गाड्या. आता आर्टिस्ट बँड पण रामराज्य बँड तर अपडेट झालेलाच आहे, त्याला फक्त साईडचे बेस टाकायचे बाकी आहेत मित्रांनो. आणि साऊंड सिस्टमचा कामला लगेच जाणार आहे मित्रांनो गाडी ते आता. इकडे आपण सागर दादांकडे जाऊन येत. मित्रांनो, आपला आर्टिस्ट बँड आहे हा. बघू शकतात गाडी. आपले समीर दादा गाडी चालवतात.
मित्रांनो, रामराज्य बँडची गाडी चालली, लगेच आपल्या आर्टिस्ट बँड लागलेली. आपले रामराज्य जे बँड आहे ती पण लगेच जाते मित्रांनो. साऊंड सिस्टीमचं म्हणजे आता स्पीकर बिकर फिटिंगसाठी. आर्टिस्ट बँड पण खूप लांब आहे मित्रांनो, लांब गाडी आहे यांची, बघू शकता तुम्ही. ओपनिंग कधी आहे दादा आता गाडीची? 7 तारखेला. मित्रांनो, 7 तारखेला ओपनिंग आहे गाडीची. आपल्या
गडावर.
गडावरती ओपनिंग राहणार आहे 7 तारखेला.
सायंकाळी त्यामुळे.
सायंकाळी ठेंगोड्याला पण राहणार आहे मित्रांनो गाडी. मित्रांनो, रामराज्य गाडी बघू शकता तुम्ही, पूर्ण अशी जबरदस्त अशी गाडी. मित्रांनो, गाडी चाललेली आहे आपल्या रामराज्य, बघू शकतात. मित्रांनो, समीर शाह वर्कशॉप आपला हा आर्टिस्ट बँड आहे मित्रांनो. आपले सागर दादा पण आहे इकडे, समीर दादा.
बारीक चालू होते.
हा आपला आर्टिस्ट बँड आहे, पाहू शकता तुम्ही. इकडे आपले सागर दादा पण आहे आणि आपले समीर दादा. समीर दादा आपल्याला आता दोन शब्द बोलणार आहेत मित्रांनो.
आज सागर भाऊ सुबह सुबह गाड़ी लेके आए. इनको 20 तारीख को बुलाया था, पर बारिश और लाइट की वजह से थोड़ा लेट हो गई. आज गाड़ी आई इनकी 25-26 तारीख को. और आगे का अभी क्या है डिटेल अपडेट सागर वो बताने वाले हैं, क्या होना, क्या करने का है और क्या नहीं.
नमस्कार फॅमिली. जरा ॲक्सिडेंट झाल्यामुळं थोडं डिले झाला गाडी लावायला नाही का. पावसाचं पण वातावरण होतं. आज आणली समीर भाईकडे गाडी आणि आपल्या गाडीमध्ये चेंजेस राहील, 20 शार्पी राहतील, साऊंडमध्ये पण थोडं चेंजेस राहील नाही का. आणि गाडीचे डिझाईन पण थोडी वेगळी राहील नाही का. गणपतीमध्ये आपल्या आहे ओपनिंग नवीन, त्याच्यामुळे धन्यवाद. आता तर जरा ॲक्सिडेंट झाला होता ना, रॉड टाकलाय त्याच्यामुळे नाही का.
मित्रांनो, आपले सागर दादांचा ॲक्सिडेंट झाला होता, त्यांना हाताला रॉड टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपले सागर दादा बरेच दिवसापासून कीबोर्ड वाजवायला नव्हते गाडीवरती. तर मित्रांनो, नवीन एक ओपनिंगमध्ये नवीन एक सेटअपमध्ये गाडी आणलेली आहे आता समीर दादांकडे. समीर दादांकडे मित्रांनो गाडी टोटल चेंजेस राहणार आहे. गाडी लवकरच ओपनिंग होईल असंच आता सागर भाऊ सांगतायत की म्हणजे आता गाडीचं काम किती राहणार आहे, म्हणजे किती काम आहे त्याच्यावरती आहे आता. आणि गाडीला सागर भाऊ किती बेस राहणार आहेत?
ते 12
मित्रांनो, गाडीला 12च बेस राहणार आहे, शार्पी 20 राहणार आहेत मित्रांनो गाडीला.
शार्पी 20 राहतील नाही.
आणि मित्रांनो, पूर्ण मॉडिफाय राहणार आहे गाडी, तुम्ही बघू शकता. जनरेटर पण हे नाही राहणार, जनरेटर सुद्धा नवीन आहे या गाडीचं.
62 KV.
62 केवीचं जनरेटर आहे मित्रांनो या गाडीला. आणि लवकरच राहील मित्रांनो ओपनिंग गाडीची. तर चला मित्रांनो, हा पार्ट 1 होता, पार्ट 2 लवकरच घेऊन येऊ आपल्या सागर दादांसाठी. तर ब्लॉग बघत राहा, ब्लॉग आवडल्यावर थोडं लाईक, शेअर, सबस्क्राईब 100% करा मित्रांनो. तर चला.